ययाती सिंहासनावर बसला होता, पण आता तो पूर्वीसारखा भासत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या होत्या, पाठ वाकली होती आणि डोळ्यांत पूर्वीचा तेजस्वी प्रकाश नव्हता. शुक्राचार्यांच्या शापामुळे तो एका रात्रीत वृद्ध झाला होता. ही वेळ माझ्यावर का आली? तो स्वतःशीच पुटपुटला. त्याने आपल्या पाच पुत्रांना बोलावले, यदू, तुर्वसू, द्रुह्यू, अनु आणि पुरु. त्यांच्याकडे पाहत तो म्हणाला, माझ्या मुलांनो, तुमच्या समोर एक कठीण निर्णय आहे. तुम्हीपैकी जर कोणी आपले तारुण्य मला दिले, तर मी पुन्हा तरुण होईन आणि तुला माझे राज्य देईन. मग ययातीने मुलांकडे अपेक्षेने पाहिले. यदू पुढे आला. राजन, तुम्ही आमचे पिता आहात, हे खरे आहे. पण तुमच्या इच्छांसाठी मी माझे तारुण्य का गमवावे? राजसुख मला अधिक प्रिय आहे. तुर्वसुलाही हे मान्य नव्हते. तुमच्या इच्छांची किंमत माझ्या तरुणपणाने का मोजावी? एक एक करून सर्व पुत्रांनी नकार दिला. ययातीच्या हृदयात वेदना उमटल्या. शेवटी पुरु पुढे आला. तो सर्वात धैर्यशील आणि निष्ठावान होता. पिताश्री, मी माझे तारुण्य तुम्हाला देतो. ययातीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. शुक्राचार्यांनी वरदान दिले आणि ययाती पुन्हा तरुण झाला, तर पुरु एका क्षणात वृद्ध झाला. पुन्हा तरुण झाल्यावर ययातीला वाटले की आता तो आपल्या वासना, सुखे उपभोगू शकेल. तो अधिक वेगाने राज्य करू लागला. अनेक राण्या, दासी, सुंदर स्त्रिया यांसोबत विलास करू लागला. पण तरीही वासना कधी संपते का? तो एकेकाळी मिळवलेल्या प्रत्येक सुखाच्या मागे धावत होता, पण त्याला समाधान मिळत नव्हते. त्याने 1000 वर्षे ऐश्वर्यात घालवली, पण तरीही तो संतुष्ट झाला नाही. एक दिवस ययाती महालात बसला असताना त्याला जाणवले, मी आता इतकी वर्षे उपभोग घेतले, तरीही मी सुखी नाही. त्याला आकाशातून एक आवाज ऐकू आला, राजन, तू अजूनही न शमलेल्या इच्छांचा गुलाम आहेस. सुख हे बाहेर नाही, ते मनात असते. आता त्याला सत्य जाणवले. तो आपल्या पुत्र पुरुकडे गेला, जो वृद्ध झाला होता. माझ्या मुला, मी चुकलो. आता मला हे समजले आहे की वासना कधीच संपत नाही. मी माझे तारुण्य तुला परत देतो. आणि एका क्षणात ययाती पुन्हा वृद्ध झाला आणि पुरु तरुण बनला. ययातीने आपले संपूर्ण राज्य पुरूला दिले आणि वनवास स्वीकारला. आता त्याला उमगले होते की जीवनाचा खरा आनंद भोगण्यात नाही, तर त्यागात आहे. तो हिमालयात गेला, ध्यानधारणेत लीन झाला आणि अखेरीस मुक्तीला गाठले.